हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांचा.
कर्जमाफी व नुकसानीचे पंचनामे करा व आर्थिक पॅकेज जाहीर करा, मनसेची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाचे अनियमित पाऊस, हवामानातील बदल व कीड रोगामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत निवेदन सादर केले. मनसेने तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत, हमीभावाने खरेदी केंद्रे, विशेष आर्थिक पॅकेज व कर्जमाफीच्या मागण्या केल्या. शासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
सन्माननीय राजसाहेबाच्या आदेशाने आज जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा येथे आम्ही महाराष्ट्र सैनिक पूर्ण शेतकऱ्याच्या वतीने व काही शेतकरी बंधू आमच्यासोबत आहे व जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, संपूर्ण मंडळी, माननीय जिल्हाध्यक्ष शंकरभाऊ पोटफोडे यांच्या प्रथम मार्गदर्शनातून मी जिल्हाध्यक्ष जयंता कातरकर आज ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत व तसेच संपूर्ण कर्जमाफी करण्याबाबत असे जे आमच्या 4-5 मागण्या घेऊन आम्ही इथे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेले आहे. आणि तसंच या महाराष्ट्रभरात ओला दुष्काळ जाहीर व्हावा हे आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची व शेतकरी वर्गाची संपूर्ण सरसकट मागणी आहे. ही मागणी महाराष्ट्र सरकारनं पूर्ण करावं, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलनं आंदोलन करेल आणि त्याचा भुर्दंड शासनाकडे येईल. विचार करण्यालायक बाब आहे. शासन आमच्या शेतकऱ्यावर कोणत्याही प्रकारचं लक्ष देऊन नाही राहिले. लक्ष द्यावं हीच त्यांना कृपया विनंती आहे माझी. अन्यथा आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांनीशी बैलगाड्यांनी हो की चक्केजाम करो की अन्य अजून कोणत्या प्रकारे आंदोलन, मनसे स्टाईल आंदोलन करून आमच्या मागण्या जरूर पूर्ण करू.
जय जवान.